फडणवीस काल दिल्लीत असं म्हणाले की युतीची चर्चा ही कधी लग्न किंवा अशा सोहळ्यांमध्ये होत नसते. जे परवा घडलं चंद्रकांत दादा आणि उद्धव ठाकरेंमधला संवाद, त्या पार्श्वभूमीवर त्यांची प्रतिक्रिया होती.
नाही नाही ते चुकीचं काहीच बोललेलं नाही. आम्ही आम्ही असं कुठे म्हणतो की लग्न, मुंजी, बारसं, बरं का, वाढदिवस या सोहळ्यामध्ये चर्चा होतात. पण जेव्हा नेते आणि राजकीय कार्यकर्ते भेटतात आणि त्या आपल्या भावना व्यक्त करतात आणि त्या ज्याला आपण म्हणतो ना अनौपचारिकपण, ते त्यांचं मन असतं आणि हे मन प्रत्येकाला असतं. chandrkant patil बोलले, उद्धव ठाकरेंनी ऐकलं, उद्धवजी बोलले, दादांनी ऐकलं आणि आपापला विचार करून निघून गेले. लग्नामध्ये मगाशी म्हटलं लग्न कार्य वगैरे वगैरे, पण लोक भेटतात, चर्चा करतात. यातलं मन समजून घेतलं पाहिजे devendra fadnavis यांनी, जर त्यांना मन असेल तर.